दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी जी मकर संक्रांत अर्थात सूर्यनारायणाचा मकर राशीमध्ये प्रवेश होतोय, या सणाचं अनन्यसाधारण महत्त्व काय आहे किंवा या दिवशी नक्की कोणती धर्मशास्त्रीय कृत्य करायची आहेत, संक्रांती म्हणजे काय इत्यादी विविध प्रश्नांची जी काही उत्तरं आहेत ती या व्हिडिओच्या मार्फत आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे मकर संक्रांती विषयक हा जो आमचा व्हिडिओ आहे तो जरूर शेवटपर्यंत बघा. मकर संक्रांती म्हणजे काय, तर सूर्याचा धनु राशीतून मकर राशीत होणारा प्रवेश, त्याला मकर संक्रांती म्हणतात. सूर्याचं एका राशीतून दुसऱ्या राशीतलं जे संक्रमण असतं त्याला संक्रांत असं म्हणलं जातं. हा जो सूर्य संक्रमणाचा काळ असतो, आकाशामध्ये जेव्हा सूर्य एक रास बदलत असतो तो अत्यंत सूक्ष्म असं सांगितलं आहे, जो आपल्या चर्मचक्षूंना दिसू शकत नाही. देवल ऋषी सांगतात की संक्रांती समय सूक्ष्मः दुर्ज्ञेयः पिशिते क्षणैः तद्योगाच्चाप्यधश्चोर्ध्वं त्रिंशन्नाड्यः प्रकीर्तितः. कारण हा जो काळ आहे तो अत्यंत सूक्ष्म आहे. ज्योतिषशास्त्रात त्याची गणना करताना स्वस्थे नरे सुखासीने यावत् स्पंदति लोचनम तस्य त्रिंशत्तमो भागः तत्परः परिकीर्तितः तस्मात् शततमो भागः त्रुटिरित्यभिधीयते त्रुटेः सहस्र भागो यस्य कालः रवी संक्रमे. हा सूर्य संक्रांतीचा काळ किती सूक्ष्म हे सांगतात की आपण एखादी व्यक्ती जेव्हा स्वस्थ बसलेली असते तेव्हा आपल्या नेत्रांची, डोळ्यांची जी उघड झाप होते त्याला निमिष असं म्हणलेलं आहे. तस्य त्रिंशत्तमो भागा, हा जो निमिषाचा कालावधी आहे त्याचे जर 30 तुकडे केले तर त्याला त्यातल्या एका भागाला तत्पर असं म्हणतात. ह्या तत्पराचे परत जर 100 भाग केले तर त्याला त्रुटी असं म्हणतात. आणि ह्या त्रुटीच्या अत्यंत सूक्ष्म अशा काळाचे परत 1000 जर तुकडे केले तर तो जो अत्यंत सूक्ष्मातिसूक्ष्म काळ येईल त्याला सूर्य संक्रांतीचा काळ म्हणतात. इतका तो सूक्ष्म असतो, थोडक्यात तो आपल्या चर्मचक्षूंना दिसू शकत नाही. तर आता ही जी संक्रांत होती आता ती पौष कृष्ण प्रतिपदा मंगळवारी पुनर्वसू नक्षत्रावर विष्कंभ योगावर बालव कर्णावर मकर लग्नावरती सकाळी 8:20 14 जानेवारी 2025ला सूर्याचं मकर संक्रमण होत आहे. आता या संक्रांतीचं वर्णन करताना ज्योतिषशास्त्रात असं सांगितलंय की ही बसलेली असून कुमारी अवस्थेमध्ये आहे, तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून ती पायस म्हणजे तांदुळाची खीर भक्षण करते.
कपाळी कुंकुम तिलक लावलेला असून तिचं जे वाहन आहे ते व्याघ्र आहे आणि उपवाहन घोडा असं आलेलं आहे. हातामध्ये गदा हे शस्त्र तिने धारण केलेलं आहे. वासाकरता चमेलीचं पुष्प तिने धारण केलेलं आहे. संक्रांत वायव्येकडे पाहत असून पूर्वेकडे जात आहे. तिचे मुख दक्षिणेकडे आहे. संक्रांतीचं नक्षत्रानुसार जे नाव येतं ते महोदरी असं असून वारानुसार जे नाव येते ते देखील महोदरी आहे. आता हे जे सगळं आहे हे सिम्बॉलिक वर्णन दिलेलं आहे, त्याची प्रत्यक्षात वेगवेगळी फलितं ज्योतिष ग्रंथात दिलेत. म्हणजे चमेलीचंच फूल का आहे किंवा कुंकुम तिलक जो धारण केला आहे, गदा हे शस्त्र, या प्रत्येकाचं वेगवेगळं वर्णन आहे, त्यानुसार त्याची फळं असतात. आता जन्म नक्षत्रानुसार या मकर संक्रांतीचं जे फळ मिळणार आहे पुढचं एक महिनाभर तेही जाणून घेऊया त्या माध्यमातून. आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य या तीन नक्षत्राच्या व्यक्तींना प्रवासाचं फळ आलेलं आहे. आश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त आणि चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींना सुखप्राप्ती हे चांगलं फळ आहे. स्वाती, विशाखा, अनुराधा नक्षत्राच्या व्यक्तींना शरीर पीडा हे थोडंसं प्रतिकूल फळ आहे. ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना वस्त्रलाभ किंवा कोणताही लाभ होईल. शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा व्यक्तींना द्रव्यनाश आणि रेवती, अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृग नक्षत्राच्या व्यक्तींना धनप्राप्ती हे अतिशय चांगलं फळ आलेलं आहे. ज्या व्यक्तींना प्रतिकूल फळ आलेलं आहे त्यांनी संक्रांतीचा जो विशिष्ट पुण्यकाळ आम्ही आता सांगतोय पुढे, त्या पुण्यकाळामध्ये तिलपात्राचं दान असेल किंवा कोणत्याही सत्पात्री व्यक्तीला तिळाचं दान असेल, हे सदक्षिणा म्हणजे दक्षिणेसह आपण करावं, ज्या योगे प्रतिकूलता कमी होईल. आता संक्रांतीच्या पुण्यकाळात कोणती कृत्य करायची असतात तर मुळात पुण्यकाळ कोणता आहे तर 14 जानेवारी रोजी सकाळी 8:20 ते सूर्यास्तापर्यंत हा पुण्यकाळ असणार आहे. दान धर्म, तीर्थ स्नान इत्यादीसाठी किंवा श्राद्ध करायचं असेल पितरांच्या उद्देशाने तर या पुण्यकाळात जरूर विधिवत संकल्प करून म्हणजे सकाळी 8:20 ते सूर्यास्त या पुण्यकाळात ही दानं द्यावीत. या संक्रांतीस वस्त्र इत्यादी दानाचं विशेष फळ सांगितलंय. धर्मशास्त्रामध्ये पुण्यकाळात संक्रांतीच्या दानाचं महात्म्य वर्णन करताना सांगतात, संक्रांतौ यानि दानानि हव्य कव्यानि मानवैः तानि तस्स ददात्यर्कः सप्त जन्मनी जन्मनी. जे काही आपण संक्रांतीच्या पुण्यकाळात दान करू ते पुढील 7 जन्म सूर्यनारायण रिटर्न अनेक पटीने आपल्याला देत असतो. इतकं महत्त्व याचं सांगितलंय. या दिवशी संक्रांतीच्या पुण्यकाळात धातूच्या एका पात्रात तीळ आणि दुसऱ्या पात्रात तांदुळाची खीर भरून ती दोन्ही पात्र एखाद्या सत्पात्री ब्राह्मणाला किंवा आपापल्या गुरुजींना दक्षिणेसह जर तुम्ही दान दिलं तर 100% मनशांतीची प्राप्ती तुम्हाला होत असते. ज्यांचं मन सतत निगेटिव्ह विचारांनी घेरलेलं आहे किंवा फ्रस्ट्रेशन ज्यांना आहे अशांनी हे दान जरूर करावं.
या दिवशी काळे तीळ वाटून अंगास लावून, थोडक्यात काळे तीळ मिश्रित पाण्याने किंवा ते उटणं अंगाला लावून थंड पाण्याने स्नान करावं असं सांगितलं संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये. शिवमंदिरात तिळाच्या तेलाचे दिवे या दिवशी आपण जरूर लावावेत. या दिवशी श्राद्ध केल्यास पितरांच्या उद्देशाने ते अक्षय होत असतं. धर्मशास्त्रानुसार या दिवशी श्राद्ध करणे झाल्यास ते पिंडरहित करावं, पिंडदानाने करू नये. या दिवशी शंकरास गाईच्या तुपाचा अभिषेक केल्यास महान फलप्राप्ती होते असं ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. आता संक्रांतीच्या पुण्यकाळात जशा काही गोष्टी करायला सांगितल्या तशा काही गोष्टी वर्ज्य करायला पण सांगितल्या. त्यात प्रामुख्याने तेलात तळलेले पदार्थ खाणे, गाईची धार काढणे, विवाह इत्यादी सर्व मांगलिक कृत्य जी आहेत ती वर्ज्य करायची आहेत. स्त्री संग वर्ज्य करायचे आणि गरम पाण्याने स्नान संक्रांतीच्या पुण्यकाळात करू नये असं सांगितलेलं आहे. सूर्याची मकर संक्रांती ही जी झाली आहे ती मंगळवारी झाल्यामुळे पुढच्या काळामध्ये म्हणजे संक्रांतीनंतरच्या पुढच्या 4-5 महिन्यामध्ये अग्नीपासून उपद्रव तसंच शेतीला उपद्रव व अन्नधान्य 100% महाग होईल. कापूस, सूत, तीळ, तेल, सुपारी, मसाल्याचे पदार्थ विक्रेत्या व्यापाऱ्यांना याच वस्तूंचा त्यांनी संग्रह करून यानंतर 5व्या किंवा 6व्या महिन्यात विकल्यास 100% लाभ होईल असं शास्त्रानुसार येत आहे. तूप व तेलाचे भाव यानंतरच्या काळात वाढतील. लाल रंगाच्या वस्तू देखील महाग होतील. मकर लग्नावरती ही संक्रांत होत असल्यामुळे पुढील काळात पाऊस म्हणजे पावसाळ्याच्या काळामध्ये अत्यंत व्यवस्थित पडण्याचेही संकेत देते. संक्रांतीचं जे मुख आहे ते दक्षिण दिशेकडे असल्यामुळे दक्षिण दिशेकडील प्रांतांमध्ये याचं अशुभ फळ मिळेल असं भौगोलिकदृष्ट्या या संक्रांतीचं वर्णन येत आहे. मकर संक्रांतीची अत्यंत उपयुक्त अशी जी माहिती आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हालाही काही जर शंका याविषयी असतील तर आम्हाला जरूर विचारा. नमस्कार.